नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत हापूस आंब्याचा साखरंबा. आंब्याच्या सीझनमध्ये बनवलाच पाहिजे असा हा पदार्थ आहे. अबालवृद्धांना आवडणारा आणि बनवायला एकदम सोपा असा हा साखरंबा आहे. तर सुरू करूया. हापूस आंब्याचा साखरंबा बनवण्यासाठी मी तीन हापूस आंबे घेतलेत. खूप जास्त पिकलेले आंबे नाही घ्यायचे, थोडे कडक पाहिजेत म्हणजे त्यांचे छान तुकडे करता येतात. तर आधी आपण आंबे चिरून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य बघूया. आपण हे तीन हापूस आंब्यांचे तुकडे करून घेतलेत. त्यासाठी दोन वाट्या साखर घ्यायचे, त्यानंतर घ्यायच्या आहेत पाच ते सहा लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं केशर. सर्वप्रथम आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी जाड बुडाच्या कढईत साखर घालायची, त्यात साखरेच्या निम्म पाणी घालायचं. त्यामुळे दोन वाट्या साखरेसाठी मी एक वाटी पाणी घातलंय. आता पाक कसा करायचा ते बघूया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून साखर पूर्ण विरघळवून घ्यायची. साखर पूर्ण विरघळून असे भरपूर बुडबुडे किंवा फेस आला की गॅस बारीक करायचा आणि साधारण दोन मिनिटं बारीक गॅसवर हा पाक ठेवून द्यायचा. दोन मिनिटांनंतर थोडासा पाक वाटीत घ्यायचा, फुंकर मारून जरासा गार करायचा म्हणजे बोटांना भाजणार नाही आणि याप्रमाणे चेक करायचं. ही बघा, अशी छान घट्ट तार सुटायला पाहिजे. या साखरंब्यासाठी थोडासा घट्ट पाक लागतो, त्यामुळे ही अशी चांगली जाड तार आली पाहिजे. ही बघा, याचा अर्थ पाक छान तयार झालाय. तर आता आंब्याच्या फोडी पाकात घालून टाकायच्या. त्याबरोबरच वेलची पावडर, लवंग, दालचिनी आणि केशर हे सगळंही घालून टाकायचं. फोडी पाकात टाकल्यावर मिश्रण थोडंसं सैल होईल. ते अंदाजे पाच ते सात मिनिटं मीडियम गॅसवर आटवायचं. फोडी खूप जास्त मऊ नाही शिजवायच्या, म्हणजे साखरंबा खाताना आंब्याच्या फोडी दाताखाली आल्या की छान लागतात.
हे बघा, पाच ते सात मिनिटातच आपल्याला अपेक्षित कन्सिस्टन्सी आलेली आहे. आंब्याच्या फोडी पण व्यवस्थित शिजल्यात. तर आता गॅस बंद करूया आणि साखरंबा थोडासा गार व्हायला ठेवून देऊया. तयार आहे हापूस आंब्याचा रसदार साखरंबा. आंब्याच्या स्वादाबरोबरच केशर, वेलची, दालचिनी यांचाही अप्रतिम स्वाद येतो याला. फ्रीजमध्ये बरेच दिवस टिकतो. नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अजून एका रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.